आपण सध्या नागपूरमध्ये आहे व शेतकरी महाएल्गार आंदोलन आज दुसरा दिवस आहे व आपण त्या स्थळून हे दृश्य बघतोय. या ठिकाणी अंत्यविधीचा कार्यक्रम सुरू आहे. नेमका अंत्यविधी कुणाचा? आपल्या बरोबर काही शेतकरी आलेले आहे. कुठून आले तुम्ही?
यावली शहीद वरून. यावली शहीद.
आता हे जे आणलंय तुम्ही, नेमकं हे काय आहे? प्रेत कुणाचं आहे?
देवाभाऊचं प्रेत आहे, देवाभाऊचं प्रेत. यावली शो वंदनीय राष्ट्रसंत जन्मभूमी कर्मभूमी जन्मभूमी.
अच्छा.
हा, यावली शहीद, अमरावती जिल्हा, तिथून आम्ही हे आणलाय आणि रथ आणलेला आम्ही यावलीवरून. स्वर्ग रथ आमच्यासोबत. तुम्ही रस तिथेही जो पाहू शकता.
नेमकं तुम्हाला काय साध्य करायचंय? तुम्ही हे जे करता हे कशासाठी करता?
हे आम्ही कर्जमाफीसाठी करत आहे, कर्जमाफीसाठी.
जे काही देवाभाऊने जे काही आता जे आंदोलन आहे, जे
ग्रामगीता नावाचा ग्रंथ लिहिला तो शेतकऱ्याला अर्पण केला आहे. सगळ्यात पहिले तो कोणाला अर्पण केला आहे? शेतकऱ्याला. त्या ग्राम त्याच तुकडोजी महाराजांच्या जन्मभूमीतून आलेला आहे यावलीशाही.
काय आपल्या मागण्या काय काय?
काय
कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे.
ते तर म्हणता आम्ही कर्जमुक्ती दिली, कोण म्हणता आम्ही कर्जमाफी पण दिली.
आमचे खाते चेक करावे म्हणा त्यांनी, दिले असेल तर आमचे खाते चेक करावे म्हणा त्यांनी.
काय मागणी आहे?
आमच्या शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. दुसरा मुद्दा, जे शेतीमालाले हमीभाव भेटला पाहिजे. आ चौथा मुद्दा, जे बेरोजगार मुलं आहे त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आणि आमच्या शेतमालाला भाव भेटला पाहिजे बस, आणि कर्जमुक्ती संपूर्ण झाली पाहिजे बस. एवढीच व्यवस्था या सरकारनं निर्माण केली पाहिजे बस, आम्हाला काहीच नाही पाहिजे. हम हमारा हक मांगते.
या ठिकाणी आपल्या प्रश्नासाठी रस्त्यावर या ठिकाणी
आज जो शेतीत घुसन तोच मराल टेकन आणि ह्या सरकारचं धोरण आणि शेतकऱ्यांचं मरण आहे, जसं तुम्ही म्हटलं होतं. आता एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालचा विचार केला तर सोन्याचा भाव पाचशे रुपये तोळा होता, कापसाचा भाव पाचशे रुपये क्विंटल होता आणि कर्मचाऱ्याचा पगार पाचशे रुपये महिना होता. आणि आता कर्मचाऱ्याचा पगार गेला मंगळ ग्रहावर, सोन्याचे भाव गेले आसमानावर आणि शेतकऱ्यांचा भाव राहिला मातीवर. म्हणजे सोन्याचा भाव आज लाखाच्या वर आहे.
पण त्यांना काहीच फरक पडत नाही.
अहो थांबा ना, थांबा ना.
त्यांना काय फरक नाही पडणार.
सरकारी कर्मचाऱ्याचा पगारच नव्वद हजार रुपयापर्यंत आहे आणि शेतकरी आणि का- आणि कापसाचे भाव साडेसात हजार रुपये क्विंटल.
अहो दोन दोन लाख रुपये पगार आहे.
आणि एवढी तफावत कशी काय बुवा? तुम्हाला आठ वेतन लावायची एवढी काही घर घंटा फरक पडत नाही.
ते इंग्रज इंग्रज खूप चांगले होते यांच्यापेक्षा.
आणि यानं बत्तीस हजार कोटी जाहीर केले तर तुम्ही दहा डाव गावता, आम्ही दिले, आम्ही दिले, आम्ही दिले. अरे आम्ही जे लोकप्रतिनिधी निवडले तुम्ही, अरे आमच्यासाठी तुम्ही करा ना, आमच्या शेतकऱ्यांसाठी काही रुजवा ना. सर्व त्या कर्मचाऱ्याचा भला करता आणि आमच्या शेतकऱ्यांसाठी उपाशी ठेवता का आम्हाला? आम्हाला मरायला सोडून आले काय? शेतकरी मेराल तरी तुम्हाला काही फरक पडत नाही. तुम्हाला फक्त निवडणूक जवळ आली का तुम्हाला शेतकरी आठवतो, तुम्हाला कर्मचारी आठवतो, तुम्हाला सगळे गर गोर गरीब शेतकरी शेतमजूर दिव्यांग सगळे तुम्हाला आठवतात. आणि निवडणूक झाली, तुमचा मतलब साधला, तुमची गादी भेटली तर तुम्ही डुकून पाहत नाही, आमच्याकडे येऊन पाहत नाही, आम्हाला प्रश्न विचारत नाही आणि काही व्यथा आमच्या तुम्हाला समजत नाही, एवढंच तुम्हाला सांगणं आहे.
ठीक आहे दादा, तुम्ही कुठून आले?
राजनापूर खिनकिनी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
थोडक्यात बोला. हां,
काहीच नाही, पहिल्यांदा तर ह्या महाएल्गार मोर्चा माध्यमातून सरकारला आणि तुम्हाला पण सांगायचं आहे, खरी ताकद आमची तुम्ही या, पण तुम्ही खरोखर आमचे प्रश्न मांडत आहे हे आम्हाला कळवळ तुमचं दिसत आहे. हा मुद्दा तुम्ही पुढे दा पाठवा. जेवढे शेतकरी बांधव आहे त्यांनी प्रश्न मांडलाच आहे, मी की तुम्हाला नवीन सांगणार नाही, पण एक सांगतो, आज जर इथं काही झालं नाही उद्या यांना पण आम्ही बंद करून दाखवू, हेही तुम्हाला शेतकऱ्या माध्यमात मीच सांगतो. कारण की बच्चूभाऊन आम्हाला पहिल्यांदा सांगितलं, एक तर करू एक तर मरू. जय जवान जय किसान.
खूप खूप धन्यवाद तुमचा सर्वांचा.
ज्यावेळी देवाभाऊंना मताची शेतकऱ्याच्या मताची भीक पाहिजे होती त्यावेळेस देवाभाऊ शेतकऱ्यांना सत शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू कोरा करू असं म्हटलं होते. आणि ज्यावेळेस सत्तेत आले, देवाच्या कृपेने सत्तेत आले, त्यावेळेस शेतकऱ्यांचा सातबारा कोरा तर नाही, पण ज्यावेळेस शेतकऱ्याला सर्वात मोठं संकट येईल त्यावेळेस शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू म्हणले. आणि आता यावेळेस शेतकऱ्याची कंडिशन अशी झाली की पावसाने शेतकऱ्याचं सोयाबीन पूर्ण वाहून गेलं, तरी पण शेत शेतकऱ्याकडे देवाभाऊचं लक्ष नाही, शेतकऱ्याचं देवाभाऊकडे लक्ष नाही. आणि ज्यावेळेस त्यांना शेतकऱ्याच्या मताची भीक पाहिजे असते त्यावेळेस हिंदू खतऱ्यात असतो, मुस्लिम खतऱ्यात असतो. आज खरं तर इथं सर्व शेतकरी हा हिंदूच आहे. आज हा हिंदू शेतकरी त्यांना खतऱ्यात दिसत नाही का? ज्यावेळेस मोदी साहेबांना मताची भीक पाहिजे असते त्यावेळेस सांगतात ते की किसान की आई दुगणी करेंगे. अरे माझ्या बापाच्या मनगटात एवढी ताकद आहे की माझा बाप बापही आजही एका दाण्याचे शंभर दाणे करू शकतो, पण मोदी मोदी साहेबाची लायकी नाही की माझ्या बापाच्या एक रुपया लागत खर्चाला शंभर रुपये भाव देण्याची.
आजपर्यंत मी काँग्रेसचं समर्थन अजिबात करत नाही. काँग्रेस सुद्धा सरकार काँग्रेसने सुद्धा शेतकऱ्याचं रक्तच पिलेलं आहे आणि हे पण तेच करताय. परंतु परंतु पंतप्रधान खोटं बोलून फेकू म्हणूनच पंतप्रधान झाले व देवाभाऊ सुद्धा सात सात बारा कोरा कोरा म्हणूनच त्यांनी खोटं बोललं. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट आपण ओबीसी म्हणून सर्व एकत्र येतो, आपण ओबीसी म्हणून सर्व एकत्र येतो, आपण मराठा म्हणून जात धर्मासाठी सर्व एकत्र येतो, पण आपण शेतकरी म्हणून एकत्र येत नाही.
काय पण आज शेतकरी मरतोय.
आज पहिले
मेन म्हणजे शेतकऱ्यांच्या पोरांचे चाळीस चाळीस वर्ष क्रॉस झाले पण लग्न होत नाहीये व व शेतकऱ्याचे पोरं यामुळे काही काही नैराश्यातून येऊन आत्महत्या सुद्धा करताय.
आजपर्यंत फक्त इथला शेतकरी जाती धर्मासाठी एकत्र आला, पण आज पहिल्यांदा इथला शेतकरी एकजुटीनं आपल्या हक्कासाठी, आपल्या बापाच्या हक्कासाठी इथं एकत्र आला. आज शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं स- कर्जमाफीची गरज आहे, खऱ्या अर्थानं त्याच्या मालाला एम एस पीच्या भावाची गरज आहे. आज इथला स- अं, सरकार शेतकऱ्याच्या मालाला एम एस पीचा भाव देतं, पण त्या भा त्या भावानुसार त्याच्या मालाची खरेदी केल्या जात नाही. आज नाफेड चालू झालेलं नाही आणि त्या नाफेडला जरी खरेदी केली गेली तरी त्या नाफेडला शेतकऱ्याची काही शेतकऱ्याची सोयाबीन घेतल्या जात नाही. आज आमच्यासारखे छोटे शेतकरी आहे ते कुठं माल विकणार? ते व्यापारी आहे ते तीन हजारांना दोन हजारांना सोयाबीन मागतं, मग आम्ही शेतकऱ्यांनी काय करत? आज माझ्या माझ्या दोन एकरामध्ये तीन हजार रुपये अं, सोयाबीनला खर्च आला आणि पंधरा हजाराचं मी सोयाबीन विकलं, तर आमच्या शेतकऱ्यांचे लग्न कसे जमल हे तुम्हाला विचारायचं आहे.
नाही, देतच नाही ना कोणी, कारण की यांचं धोरणच तसं आहे. यांचं धो यांचं धोरण काय आहे? निर्यातीमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करायचा. तिकडं दिल्ली बिहारवाल्यांना कांदा स्वस्त पाहिजे, तिकडे जर कांदा महागला तर यांचं सरकार पडतं, म्हणून शेतकऱ्याचं रक्त प्यायचं. तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद.
अरे बाई
परत घे, परत होऊ शकते. कुठून आले तुम्ही?
मी अचलपूर तालुक्यामधील भाऊच्या
मला मला एक सांगा, दिवाळी साजरी झालेली आहे, परंतु अशी चर्चा आहे, मी पण शेतकरीचे मेन म्हणजे अशी चर्चा आहे का मजुरांनी तरी दिवाळी एकदम चांगली साजरी केली, पण शेतकऱ्याच्या दिवाळ्यात सुईची दिवाळी झालेली नाही यंदा.
शेतकऱ्यांची पूर्ण काळी दिवाळी साजरी झाली, काळी. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणत होते की एकतीस हजार कोटीचं मी पॅकेज मी मंजूर केलं, दिवाळीच्या अगोदर ॲग्रीस्टॉकनुसार पैसे टाकणार आणि you E K Y सीची सूट देणार. You I E K Y C करण्यासाठी मी गेलोच नाही, मग पण ॲग्रीस्टॉकवर पैसे आलेच नाही. आणि मूर्तिजापूर तालुका जवळ जवळच आहे, हरीश पिंपळे त्यांचे कॅन्डिडेट होते आमदारकीचे, त्यांनी त्या त्या सभेमध्ये उच्चारले, भाषण उच्चार भाषणामध्ये शब्द उच्चारला, सातबारा कोरा कोरा कोरा.
मागे मागे
मग एका ठिकाणी अजित पवार साहेबांची सभा झाली, कोरा कोरा कोरा
असं म्हटले ते, शेतकऱ्याचा सातबारा करूया कोरा कोरा व जय श्रीरामाचं नाव घ्यायचं आणि एकदम खोटं बोलायचं.
आणि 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 डेप्युटी सी एम अजित पवार साहेबांना शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला, साहेब आमची कर्जमुक्ती कधी होणार? तुमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्या युतीमधल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुमची कर्ज आम्ही करू, तर मी माझ्या भाषणामध्ये कधी बोललोच नाही, ते सप्पा निघून गेले. आणि मी तारीख देणार, तारीख आल्यावर सांगा, असे उडवाउडवीचे उत्तरं असे देणार असं त्यांनी सांगितलं.
ओके,
आणि दोन हजार चौदामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस शेतकरी दिंडी पाशा पटेल यांच्या नेतृत्वामध्ये काढली होती, सोयाबीनला सहा हजार, कापसाला आठ हजार, कुठे गेले?
टाळ मृदुंगाचं भजन करीत.
हा, आणि आणि म्हणतात की हिंदूचं सरकार आहे, मग हिंदूचं का सरकार आहे? आणि आता हिंदू आणि दोन हजार चौदामध्ये फडणवीस साहेब पूर्णतः शिवाजी महाराज विचारां विचारांसोबत त्यांनी गद्दारी केली का शिव छत्रपतींचा आशीर्वाद छत्रपतींच्या आशीर्वादामुळे ते सत्तेत आले आणि छत्रपतींचा आशीर्वाद आम्ही सार्थ करू. देवेंद्र फडणवीस सुद्धा खोटे बोलले.
आता पण जय श्रीरामाचं.
आणि आणि फडणवीस अं, नरेंद्र मोदी म्हणत होते की मी मला तिसऱ्यांदा पंतप्रधान हॅट्रिक मारू द्या, शेतकऱ्यांचं पूर्ण देशातलं मी कर्ज माफ करेल. हो, पूर्णतः खोटे बोलले, खोटे बोलले.
ठीक आहे दादा, तुम्ही कुठून आले? थोडं मागे, इकडे मागे मागे मागे
मी ज्या ज्या मतदारसंघात फडणवीसनं आश्वासन दिलं होतं त्या मूर्तिजापूर मतदारसंघात आलेलो आहो. माझं म्हणणं एकच आहे, दोन हजार बारामध्ये तेरामध्ये जेव्हा सोयाबीनचे भाव चार हजार रुपये होते तेव्हासुद्धा सोयाबीन तेल हे तुम्हाला आपल्याला साठ रुपये किलो मिळत होतं.
थोडंसं मागे प्लीज.
पण आज जेव्हा सोयाबीन आज त्या दहा बारा वर्षानंतर सोयाबीन जवळ चार हजारहून चाललं आणि भाव एकशे पंचेचाळीस रुपये किलो सोयाबीन तेल झालेलं आहे, एकशे पन्नास रुपये किलो तेल होत आहे. यावरून जर सरकार कर्मचाऱ्याचे आमदारांचे भत्ते वाढवत असेल तर मग आज डाळीचे भाव कमी झाले, कापसाचे भाव कमी झाले, सोयाबीनचे भाव कमी झाले, सर्व शेतमालाचे भाव कमी झाले असताना सरकार भाव महागाई भत्ता कशासाठी वाढवतं? सरकार महागाई भत्ता यांना पिक्चर पाहायसाठी वाढवतं काय? का पिक्चरमध्ये गेल्यावर दोनशे रुपये तिकीट काढायसाठी पाहत होतं काय? का यांना पिकनिकला जायसाठी वाढवतं काय? यांना महागाई भत्ता हा खाण्यासाठी असतो. पण सरकार एवढं मगरूर झालेलं आहे की शेतकऱ्याचा कुठेही विचार करत नाही आणि विचार न करता यांचे महागाई भत्ते वाढवते आणि शेतकऱ्यावर पूर्णपणे अन्याय करत आहे.
आज जर विचार केला, ओ भाई, आज जर विचार केला शेतकऱ्यांच्या बायांना इतके कष्ट करावं लागत्या की बिचाऱ्यांच्या अंगावर मांस नाही राहिलं, मांस. त्यांच्यापेक्षा मजुरांच्या बायांचे शरीर दुलदुलीत आहे. एवढे कष्ट करावं लागत्या, एवढे कष्ट करून पण त्यांना बाजाराला सुद्धा पैसे राहत नाही, एवढे त्यांच्या पोरांच्या शिक्षणाला सुद्धा पैसे राहत नाही, कारण की एवढे कष्ट करून सुद्धा त्यांच्या पिकाला भाव मिळत नाही. ते कर्जमाफी का मागता? एवढे कष्ट करायचे, दरवर्षी अवकाळी धोका देते, सरकारी पिकाला भाव पण देत नाही. आणि
आजची परिस्थिती अशी आहे की आज शेतकऱ्यांपेक्षा मजूर वर्गानं दिवाळी चांगली साजरी केली. तुम्हाला सांगतो, एकरी सोयाबीन सोंगायला तीन ते साडेतीन हजार रुपये एकरी खर्च आहे. कशाचा? फक्त सोंगायचा. आणि त्याला काढण्याकरिता हजार ते बाराशे रुपये खर्च येऊन राहिला सोयाबीन मशीनमधून काढण्याकरिता. असा बेचाळीसशे ते पंचेचाळीस रुपये खर्च येत आहे शेतकऱ्याला एका एकराचा खर्च काढायला. आणि सोयाबीन होता एकरी एक आणि दोन, आणि सोयाबीन जात आहे साडेतीन हजार रुपये क्विंटल. म्हणजे शेतकऱ्यानं पेरणीसाठी खत आणलं, वावर तयार केले, बियाणे आणलं, बी तयार पेरणी केली, डवरणी केली, फवारे मारले, सर्व करून पण आज फक्त शेतकऱ्याला कापणी आणि सोंगणी पुरता पैसा निघत आहे. आणि जो मागचा जो पैसा लावलेला आहे तो सरकार म्हणजे शेतकऱ्याला मिळाला नाही. सोंगण्यात आणि काढण्यात पैसे गेले, तीन तीन साडेतीन हजार रुपये बॅग देण्यात आली तुम्हाला. आणि फडणवीस सरकारनं नुकसान भरपाई दिली. नुकसान भरपाई देत असताना मागचं एकनाथ शिंदेचं सरकार असताना हेक्टरी साडे तेरा हजार रुपये हेक्टरी हेक्टरी साडे तेरा हजार रुपये नुकसान भरपाई मिळत असताना आता
नुकसान भरपाईची गरज नाही. फक्त यांनी ना यांची राजकीय दुकानदारी बंद करावी आणि निर्यातीमध्ये हस्तक्षेप जर नाही केली ना, कर्जमाफीची सुद्धा गरज नाही.
भाव जर मिळाले कर्जमाफीची गरज नाही, पण फडणवीस इतका
सारखेच आहे, काँग्रेस पण सारखं आणि फडणवीस पण सारखं.
मी उदाहरण उदाहरण नाही उदाहरण देतो फक्त. बदमाशी कशी, साडे तेरा हजार रुपये एक वर्ष आधी नुकसान भरपाई मिळत होती हेक्टरी, आणि ते तीन हेक्टरपर्यंत मिळत होती. चाळीस हजार श पाचशे रुपये नुकसान भरपाई मिळत असताना आज या सरकारनं साडेआठ हजार रुपये आणली. साडेआठ हजार रुपये आणून फक्त दोन हेक्टरपर्यंत दिली, आणि ते सुद्धा पहिले दोन हेक्टर म्हणजे ज्याचे पाच एकर शेत आहे, दोन हेक्टर शेत आहे, त्यांना सरसकट दोन हेक्टरची मदत मिळत होती. पण आज पन्नास टक्के फक्त अर्ध्या शेत एका एक दोन हेक्टर शेत असेल एकाच हेक्टरची मदत मिळत आहे.
दोन मिनिटं यांना बोलू थोडं मागे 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 मागे.
काँग्रेस हे स्लो पाहिजे होतं, हे फास्ट पाहिजे, हे फास्ट पाहिजे. काँग्रेस हे स्लो पाहिजे होतं, हे सरकार फास्ट पाहिजे नाही.
ये म्हणून
दोघं पण आहे ना, दोघं पण रक्त पिलेले आहे शेतकऱ्याचं, अजिबात नाही. एकोणीस वीस दोघं पण आहे.
मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे माणसाला जीवन जगण्यासाठी पाणी हन पाणी आणि हवेची गरज लागते, त्याचप्रमाणे अन्नाची सुद्धा गरज लागते. जर अन्न आणायचं असेल तर कुठंतरी ह्या देशातला शेतकरी जगला पाहिजे. ज्या सरकारनं आज कुठलंही सरकार असो, आघाडीचं असो, युतीचं असो, महायुती.